कवठेमहांकाळ पोलिसांची दमदार कामगिरी, मोटरसायकल चोरटा ताब्यात, चोरीच्या आठ मोटरसायकली हस्तगत तर नऊ गुन्हे उघडकीस. कवठेमहांकाळ पोलिसांनी दमदार कारवाई करीत चोरीच्या आठ मोटरसायकली हस्तगत करून नऊ गुन्हे उघडकीस आणले असून एका चोरट्यास ताब्यात घेण्यात आले आहे. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार कोंगनोळी ते पांडेगाव जाणाऱ्या रस्त्यावर एक व्यक्ती चोरीची बुलेट मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून त्याला ताब्यात घेतले असता त्याने आपले नाव ज्ञानू अण्णाप्पा खोत, वय वर्षे पंचवीस, राहणार कोंगनोळी, तालुका कवठेमहांकाळ असे सांगितले. त्याच्याकडील बुलेटबाबत चौकशी केली असता त्याने त्याचे साथीदार सोन्या उर्फ आप्पासाहेब पांढरे, राहणार कुडनूर, तालुका जत व निखिल उर्फ दाद्या गडदे, राहणार करोलिटी, तालुका कवठेमहांकाळ यांच्या साथीने म्हैसाळ येथून बुलेटची चोरी केल्याचे सांगितले. त्याला अटक करून पोलीस कोठडी घेऊन गुन्ह्याच्या दृष्टीने तपास केला असता त्याने साथीदारांच्या मदतीने चार बुलेट, दोन युनिकॉर्न, एक स्प्लेंडर, एक यमाहा अशा एकूण आठ मोटरसायकली चोरल्याचे सांगितले असून त्यांच्याकडून या आठ मोटरसायकलीसह नऊशे किलो सो लोखंडी सळी असा एकूण सहा लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. मिरज ग्रामीण, जत, कराड, अथणी या पोलीस ठाण्याकडील एकूण नऊ गुन्हे उघडकीस आणले आहेत. या गुन्ह्यातील दोन संशयित फरारी असून त्यांचा तपास सुरू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक Vinayak Masale, police head constable Chavan, police Naik Masal, Kumbhar, Kasar, Mahesh Narute, Sheetal Jadhav व या पथकाने ही कामगिरी केली आहे.